आपण सजीव सृष्टी हा पाठ शिकतोय की नाही? त्याच्यामध्ये आपण काय केलं? सजीवांची लक्षणं पाहिली आणि त्यानंतर आपण आता काय की हे या वनस्पतीमध्ये आपण बघणार आहोत प्रकाश संश्लेषण. काय बघणार आहोत? प्रकाश संश्लेषण. तर वनस्पती सूर्यप्रकाशात काय करतात पहा, स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. तर ह्या स्वतःचं अन्न स्वतः तयार करत असताना वनस्पती काय करतात बघा, पाणी व पोषक तत्वे जे जमिनीमधून त्या काय करतात, मुळाद्वारे घेतात आणि त्यानंतर काय करतात, हवेमधला जो कार्बन डायऑक्साईड वायू आहे, कोणता वायू आहे?
कार्बन डायऑक्साईड
वायू आहे. तो कार्बन डायऑक्साईड वायू आणि हे पाणी व पोषक तत्वे घेऊन पानामध्ये जो हरितद्रव्य नावाचा घटक आहे याच्याद्वारे काय करते, वनस्पती प्रकाश संश्लेषणाची क्रिया करत असते आणि त्यातूनच ती काय करते, स्वतःचं अन्न स्वतः निर्माण करत असते. किंवा या प्रक्रियेलाच आपण काय म्हणतो? प्रकाश संश्लेषण. काय म्हणतो आपण?
प्रकाश संश्लेषण.
म्हणजे या पोषक पाणी व पोषक तत्व, कार्बन डायऑक्साईड वायू आणि सूर्यप्रकाशाच्या मदतीनं ज्या वनस्पती स्वतःचा अन्न निर्मिती करतात त्यालाच आपण म्हणतो प्रकाश संश्लेषण. आणि पहा, तिनं स्वतःचं अन्न तयार केल्यानंतर त्या ज्या वनस्पती आहेत, आपला जो वातावरणामध्ये कार्बन डायऑक्साईड आहे जे की आपल्याला पाहिजे नसतो किंवा आपल्याला त्याची गरज नाही आपल्याला प्राणी मात्रासाठी, तर तो कार्बन डायऑक्साईड महत्वाचा ह्या काय करतात की ह्या वनस्पती स्वतः घेतात आणि त्यांच्याकडे आपल्याला जो की आपण त्याशिवाय जगू शकत नाही तो वायू म्हणजे ऑक्सिजन, हा ऑक्सिजन वायू आपल्याला काय करतात, ह्या वनस्पती पुरवत असतात. आणि म्हणून वनस्पती आपल्यासाठी किती महत्वाच्या आहेत. म्हणून आणि अलीकडे आपण काय करतो, जंगल तोड करतो, परंतु तसं न करता प्रत्येकाने एकतरी झाड लावलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे, ते जोपासलं पाहिजे. कारण वनस्पतीकडूनच आपल्याला जो की आपल्याला जीव देऊ शकतो तो ऑक्सिजन आपल्याला मिळतो. तर ही प्रकाश संश्लेषणाची आकृती आहे, तुमच्या लक्षात आली असेल. समजली का तुम्हाला ही आकृती?
हो.
ठीक आहे.